जे अग्नमदा प्रसन्न कुमारे आस्था शमन मस्क्या पिंट्या भेटी फक्त बजे साडे उजवी दोन बाजू अकरा जर रोग रकम झाला सहावा बिनय ओम सावराम प्रसन्न संजय वैश्व होईल कशीरी भेटी फक्त बजे साडे उजवी दोन बाजू पंधरा जर रोग अच्छा झाला आजच्या निर्बंध आमच्या सातवा बिंदर जय सावर प्रसन्न

प्रसन्न रोनी कशली भोंडी सुंदर गाडी मैदानात जमली आहे आता आल्या मध्ये पंचानी पेंडिंग मध्ये ठेवले दोन्ही मालकाने याचा निर्णय बघण्यासाठी चला नितीश पाटील खांडपे हरण्याबाई मालक आपले रोडी कमिटी सदस्य या गाडीचा निर्णय द्यायचा आहे तसे मनोज शेठ भाऊ आपले भोंडी कमिटी कार्याध्यक्ष आपल्याला निर्णय द्यायचा दोन्ही मालकांनी आहे चला ज्यांच्या गाड्या जमल्या त्या बैलगाड्या विनंती सहकार्य करा चला ज्यांच्या गाड्या बाकी गाड्या खाली द्या देवा पुण्याकर चला सोडणारे पंच काढा सोडा काही करा सहकार्य करा